आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांच्या एका शोधाने अब्जावधी लोकांचे प्राण वाचवले आणि त्याच शोधाने लाखो लोकांचे जीव घेतले.
ही गोष्टच मोठी अजब आहे.
हो ना, म्हणजे एक माणूस एकाच वेळी देव आणि राक्षस कसा असू शकतो?
बरोबर.
आपण बोलतोय 1918 सालच्या रसायनशास्त्रातील नोबेल पारितोषिक विजेते Fritz Haber यांच्याबद्दल. त्यांच्या शोधाने जगाला अक्षरशः उपासमारीतून वाचवले.
आज जगातले जवळपास निम्मे लोक, म्हणजे 4 अब्ज लोक त्यांच्यामुळेच जिवंत आहेत असं म्हटलं जातं.
हो, पण गंमत बघा, जेव्हा त्यांना हा पुरस्कार मिळाला तेव्हा अनेक शास्त्रज्ञांनी समारंभावर बहिष्कार टाकला होता.
काहींनी तर स्वतःचे पुरस्कार परत करण्याची धमकी दिली होती.
आणि न्यूयॉर्क टाइम्सने तर याला जर्मन नैतिकतेचा ऱ्हासाचं लक्षण असं म्हटलं होतं.
बापरे.
चला तर मग या सगळ्या माहितीच्या आधारे Fritz Haber यांची ही गुंतागुंतीची आणि विरोधाभासांनी भरलेली कहाणी जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
हो, आणि ही फक्त एका व्यक्तीची कहाणी नाहीये, ही विज्ञानाच्या त्या दुधारी तलवारीची कहाणी आहे जी आपण नेहमी ऐकतो.
म्हणजे एकाच शोध एकाच वेळी जीवनदायी आणि विनाशकारी.
अगदी. एकच ज्ञान एकाच वेळी जीवन कसं देऊ शकतं आणि त्याच वेळी महाभयंकर विनाश कसा घडवू शकतं, याचं हे एक अत्यंत टोकाचं उदाहरण आहे.
आणि मग इथे एक मोठा प्रश्न उभा राहतो.
की वैज्ञानिक प्रगतीची नैतिक जबाबदारी नक्की कोणाची असते? शास्त्रज्ञाची, समाजाची की सरकारची?
चला मग सुरुवातीपासून सुरुवात करूया. हाबरने नक्की कोणती समस्या सोडवली होती जिच्यामुळे अब्जावधी लोकांचे प्राण वाचले?
ती होती नायट्रोजनची कमतरता.
हे ऐकायला खूप साधं वाटतं, पण हे संकट खूप मोठं होतं. आपल्या शरीरात ऑक्सिजन, कार्बन आणि हायड्रोजन नंतर नायट्रोजन हा चौथा सर्वात महत्त्वाचा घटक आहे.
बरोबर. आपल्या DNA, RNA आणि प्रोटीन्सचा तो अविभाज्य भाग आहे.
आणि तो आपल्याला मिळतो वनस्पतींमधून.
हो, किंवा ते खाणाऱ्या प्राण्यांमधून. पण 20व्या शतकाच्या सुरुवातीला सततच्या शेतीमुळे जमिनीतलं नायट्रोजन जवळजवळ संपत आला होता.
म्हणजे जमिनी नापीक होत होत्या.
हो, आणि पिकं वाढत नव्हती. जगाची लोकसंख्या वाढत होती आणि अन्न कमी होत होतं.
मग तेव्हा यावर उपाय काय होता?
तेव्हा यावर एक खूपच विचित्र उपाय सापडला होता.
विचित्र उपाय? मला वाटलं होतं हा काहीतरी आधुनिक शास्त्रीय उपाय असेल. काय होता तो?
तो उपाय होता ग्वानो, म्हणजे पक्ष्यांची वाळलेली विष्ठा.
काय?
हो, पेरूच्या किनाऱ्यावरच्या काही बेटांवर लाखो सागरी पक्षी हजारो वर्षांपासून राहत होते. तिथलं हवामान कोरडं असल्यामुळे त्यांची विष्ठा साचून 30-30 मीटर उंच टेकडं तयार झाली होती.
अच्छा.
या ग्वानोमध्ये नायट्रोजनचं प्रमाण खूप जास्त, म्हणजे जवळपास 20% होतं. आणि ते इतकं मौल्यवान झालं होतं की त्याची किंमत अक्षरशः सोन्या इतकी वाढली होती.
पक्ष्यांची विष्ठा.
आणि ती सोन्याच्या भावात विश्वास बसत नाहीये.
इतकंच नाही तर इतिहासात लोक सोनं, चांदी आणि जमिनीसाठी लढले. पण 1865मध्ये स्पेनने चक्क या पक्ष्यांच्या विष्ठेच्या बेटांवर ताबा मिळवण्यासाठी पेरू आणि इतर देशांविरुद्ध युद्ध पुकारला होता.
याला गुआनो वॉर्स म्हणतात ना?
अगदी. पण 1870च्या दशकापर्यंत हा नैसर्गिक साठाही संपत आला आणि जगावर भूकबळीचं संकट पुन्हा घोंघावू लागलं.
म्हणजे जग खरंच उपासमारीच्या दारात उभं होतं. 1898मध्ये विल्यम क्रुक्स नावाच्या एका प्रसिद्ध ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञाने तर भविष्यवाणी केली होती.
हो, त्यांनी म्हटलेलं की नायट्रोजनच्या कमतरतेमुळे लवकरच जगभरात उपासमारीने लोकांचा मृत्यू होईल.
पण त्यांनी शास्त्रज्ञांना एक आवाहनही केलं होतं. ते म्हणाले, यावर रसायनशास्त्रज्ञांनीच मदतीला यायला हवं. प्रयोगशाळेतूनच उपासमारीला विपुलतेत बदलता येईल.
आणि गंमत म्हणजे नायट्रोजन काही दुर्मिळ वायू नाहीये. आपल्या आजूबाजूच्या हवेत तब्बल 78% नायट्रोजन आहे.
मग अडचण काय होती?
शिवाय वनस्पती त्याचा वापर करू शकत नाहीत. हे म्हणजे समुद्राच्या मधोमध तहान लागण्यासारखं आहे. पाणी चोहीकडे आहे, पण पिता येत नाही.
आणि हा बंध निसर्गात कसा तोडला जातो?
फक्त दोन मार्गाने. एक म्हणजे आकाशात वीज कडाडते तेव्हा प्रचंड ऊर्जेमुळे तो बंध तुटतो. आणि दुसरं म्हणजे काही विशिष्ट प्रकारचे बॅक्टेरिया हे काम करतात. पण जगाची भूक भागवण्यासाठी हे दोन्ही मार्ग अपुरे होते.
अनेक शास्त्रज्ञांनी प्रयोगशाळेत हा बंध तोडून हवेतील नायट्रोजनपासून अमोनिया बनवण्याचा प्रयत्न केला.
पण कोणालाच यश आलं नाही.
आणि इथे मग Fritz Haber यांची एंट्री होते.
बरोबर, 1904 मध्ये.
त्यांनी हे आव्हान स्वीकारलं आणि तब्बल 5 वर्ष अथक प्रयत्न करून त्यांनी एक मार्ग शोधून काढला.
त्यांनी नायट्रोजन आणि हायड्रोजन वायू एकत्र केले.
आणि त्यावर वातावरणाच्या 200 पट जास्त दाब टाकला. तापमान 500 अंश सेल्सिअसपर्यंत नेलं.
आणि एक तिसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट वापरली.
उत्प्रेरक.
हो, उत्प्रेरक म्हणजे कॅटलिस्ट.
त्यांनी ओस्मियम नावाच्या दुर्मिळ धातूचा उत्प्रेरक म्हणून वापर केला.
उत्प्रेरक म्हणजे असा घटक जो स्वतः प्रक्रियेत भाग घेत नाही, पण तिचा वेग वाढवतो.
अगदी, एका मध्यस्थासारखं काम करतो जो नायट्रोजन आणि हायड्रोजनची गट्टी जमवून आणतो.
आणि मार्च 1909 मध्ये त्यांच्या छोट्याशा उपकरणातून अमोनियाचा एक थेंब बाहेर पडला.
फक्त एक थेंब?
हो, म्हणतात की हाबर अमोनिया तयार झाला असं ओरडतच प्रयोगशाळेबाहेर धावले होते.
वा, म्हणजे एका थेंबाने जगाचं भविष्य बदललं. या प्रक्रियेलाच हाबर प्रक्रिया किंवा हाबर बॉश प्रक्रिया असं म्हणतात, बरोबर?
हो, आणि याचा परिणाम प्रचंड मोठा होता. ह्या प्रक्रियेमुळे हवेतून भाकरी म्हणजे ब्रेड फ्रॉम the air बनवणं शक्य झालं.
यावर आधारित मोठमोठे कारखाने उभे राहिले.
आणि रासायनिक खतांचं उत्पादन इतकं वाढलं की शेतकरी त्याच जमिनीवर चौपट पीक घेऊ लागले.
आणि याचमुळे 20व्या शतकात जगाची लोकसंख्या 1.6 अब्जांवरून 6 अब्जांपर्यंत वाढली.
एक थक्क करणारी गोष्ट सांगू?
हो, सांगा ना.
आज आपल्या शरीरातले जवळपास 50% नायट्रोजनचे अणू ते याच हाबर प्रक्रियेतून आलेले आहेत.
काय सांगताय?
हो, आपण एका अर्थाने फ्रिट्झ हाबर यांची मुलं आहोत.
हे सगळं ऐकून तर ते मानवतेचे नायक वाटतात. मग त्यांना नोबेल पुरस्कार मिळताना इतका तीव्र विरोध का झाला? इथूनच या कथेची दुसरी काळी बाजू समोर यायला लागते, नाही का?
अगदी बरोबर. पहिलं महायुद्ध सुरू झालं आणि सगळं चित्रच पालटलं.
हाबर एक कट्टर जर्मन देशभक्त होते.
हो, त्यांना वाटत होतं की विज्ञान आणि शास्त्रज्ञांनी देशाच्या सेवेसाठी स्वतःला वाहून घेतलं पाहिजे. युद्धाच्या सुरुवातीच्या काही महिन्यांतच जर्मनीचा दारुगोळा आणि स्फोटकं संपत आली होती.
कारण त्यासाठी लागणारे नायट्रेट्स त्यांना आयात करावे लागत होते.
बरोबर, चिलीमधून. आणि ब्रिटनने समुद्रात नाकेबंदी केली होती.
आणि इथे पुन्हा हाबर यांच्या शोधाचा संबंध येतो.
हो, कारण अमोनियम नायट्रेट जे एक उत्तम खत आहे, तेच एक शक्तिशाली स्फोटकही आहे.
हो, 2020मध्ये बेरूतमध्ये जो भीषण स्फोट झाला तो अमोनियम नायट्रेटमुळेच झाला होता.
बरोबर. विचार करा, हाबर यांच्या प्रक्रियेमुळे असं लाखो टन रसायन सहज उपलब्ध झालं होतं. यामागे नायट्रोजनचं तेच विज्ञान आहे. तो तिहेरी बंध तोडायला जेवढी ऊर्जा लागते, तो बंध पुन्हा तयार होताना तेवढीच प्रचंड ऊर्जा बाहेर फेकली जाते.
म्हणजे त्यांनी सरकारला पटवून दिलं की त्यांच्या खताच्या फॅक्टरी आता बॉम्बच्या फॅक्टरी बनू शकतात.
हो, आणि ज्या प्रक्रियेने हवेतून भाकरी बनवली होती, तीच प्रक्रिया आता हवेतून बॉम्ब बनवू लागली.
म्हणजे त्यांनी युद्धाला एक प्रकारे संजीवनी दिली. पण ते इथेच थांबले नाही, तसं मी वाचलंय.
नाही, त्यांचा सहभाग याहीपेक्षा जास्त विनाशकारी होता. त्यांना वाटलं की रसायनशास्त्र युद्धाचा निकालच बदलू शकतं.
त्यांनी स्वतःच्या संस्थेला रासायनिक शस्त्र बनवण्याच्या प्रयोगशाळेत बदललं.
हो, आणि त्यांनी स्वतः क्लोरीन वायूची निवड केली, कारण तो हवेपेक्षा जड होता.
म्हणजे तो शत्रूच्या खंदकांमध्ये खाली जाऊन बसेल.
अगदी. आणि कमी प्रमाणातही तो प्राणघातक होता.
त्यांच्या सहकाऱ्यांनी किंवा इतर शास्त्रज्ञांनी याला विरोध केला नाही का?
केला होता. ओटो हान, जे पुढे जाऊन नोबेल विजेते ठरले, त्यांनी चिंता व्यक्त केली होती. पण हाबर यांचं उत्तर थक्क करणारं होतं.
काय म्हणाले ते?
ते म्हणाले, जर या मार्गाने युद्ध लवकर संपवता आलं तर असंख्य मानवी जीव वाचतील.
अजब तर्क आहे हा.
हो, पण त्यांच्या या कामाचा सर्वात मोठा आणि दुःखद आघात त्यांच्या घरातच बसला.
म्हणजे काय झालं होतं?
त्यांची पत्नी क्लारा एमरवार, त्या स्वतः एक हुशार रसायनशास्त्रज्ञ होत्या. त्यांच्या विद्यापीठातून रसायनशास्त्रात डॉक्टरेट मिळवणाऱ्या त्या पहिल्या महिला होत्या. त्यांनी हाबर यांच्या या कामाला विज्ञानाचा विपर्यास म्हटलं आणि रासायनिक शस्त्रांच्या वापराला तीव्र विरोध केला. 22 एप्रिल 1915 रोजी जर्मनीने 5000 सिलिंडर्समधून 168 टन क्लोरीन वायू बेल्जियममधील यीप इथल्या मित्र राष्ट्रांच्या सैनिकांवर सोडला.
आणि त्याचे परिणाम भयानक होते.
हो,
त्या वायूमुळे सैनिकांच्या फुफ्फुसात पाणी भरलं आणि ते जमिनीवरच गुदमरून मरण पावले. या पहिल्याच हल्ल्यात 5000 सैनिक मारले गेले.
आणि या यशाबद्दल हाबर यांना बढती मिळाली.
हो, कॅप्टन पदावर. त्या रात्री घरी परतल्यावर त्यांच्या यशाचा जल्लोष साजरा करण्यासाठी एक पार्टी होती. त्याच रात्री क्लाराने हाबर यांच्याच सर्व्हिस रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केली.
बापरे, हे खूपच धक्कादायक आहे. म्हणजे त्यांच्या कामाची केवढी मोठी वैयक्तिक किंमत त्यांना मोजावी लागली.
हो, पण हाबर थांबले नाहीत.
नाही थांबले.
नाही.
दुसऱ्या दिवशी सकाळीच तर रशियन फ्रंटवर नवीन वायू हल्ल्याची पाहणी करण्यासाठी निघून गेले. त्यांनी आपल्या मुलाला आईच्या मृतदेहाशेजारी सोडून दिलं होतं.
युद्धात जर्मनीचा पराभव झाल्यावर हाबर यांचं काय झालं?
ते पूर्णपणे खचले. त्यांना काही काळासाठी युद्ध गुन्हेगार म्हणूनही घोषित करण्यात आलं होतं. त्यांची सगळी संपत्ती गेली.
पण यानंतरची घटना तर आणखीनच मोठी शोकांतिका आहे.
हो, 1933मध्ये जर्मनीमध्ये नाझी सत्तेवर आले.
पण हाबर तर मोठे देशभक्त होते. त्यांना जर्मनीकडून सन्मान मिळाला होता.
हो, पण ते ज्यू होते. नाझींनी सर्व ज्यूशास्त्रज्ञांना कामावरून काढून टाकण्याचा कायदा केला.
हाबर यांना त्यांच्या लष्करी सेवेमुळे यातून सूट मिळाली होती.
हो, पण त्यांनी आपल्या ज्यू सहकाऱ्यांच्या समर्थनार्थ स्वतःचा संचालकपदाचा राजीनामा दिला. ज्या देशासाठी त्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं, त्याच देशातून त्यांना पळून जावं लागलं.
आणि मग एका वर्षानंतर 1934मध्ये स्वित्झर्लंडमधील एका हॉटेलमध्ये हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला.
किती विरोधाभासी आयुष्य! पण या कथेला एक शेवटचा अत्यंत दुःखद आणि क्रूर पदर आहे, नाही का?
हो, आणि तो सर्वात भयानक आहे. पहिल्या महायुद्धानंतर हाबर यांच्या संस्थेने कीटकनाशक म्हणून सायनाईड आधारित एक वायू विकसित केला होता.
त्याचं नाव होतं झायक्लॉन बी.
बरोबर. त्याला स्वतःचा असा वास नव्हता, म्हणून लोकांना धोक्याची सूचना देण्यासाठी त्यात एक उग्र वास मिसळला जायचा.
आणि मग नाझींनी?
हो, हाबर यांच्या मृत्यूनंतर जवळजवळ एका दशकाने नाझींनी त्याच झायक्लॉन बी मधून तो वासाचा घटक काढून टाकायला लावला आणि त्याचा उपयोग छळछावण्यांमध्ये लाखो लोकांची हत्या करण्यासाठी केला.
आणि त्यात हाबर यांच्या अनेक नातेवाईकांचाही समावेश होता.
हो.
हे सगळं ऐकल्यावर आपण सुरुवातीच्या प्रश्नावर परत येतो. Fritz Haber यांना नायक म्हणावं की खलनायक?
याचं उत्तर देणं जवळजवळ अशक्य आहे. त्यांच्या एका शोधाने अब्जावधी लोकांचं पोट भरलं, पण त्याच शोधाने आणि त्यांच्याच प्रयत्नांनी लाखो लोकांचा जीव घेतला.
काही जण म्हणतात की त्यांना दोष देण्यात अर्थ नाही, कारण नायट्रोजनवर प्रक्रिया करण्याचा मार्ग कोणी ना कोणी शोधलाच असता.
हो, आणि रासायनिक शस्त्र इतर शास्त्रज्ञही बनवत होतेच, पण त्यांनी ज्या उत्साहाने आणि पुढाकाराने विनाशकारी काम केलं त्याकडे दुर्लक्ष करता येत नाही.
ही कथा आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावते.
विज्ञानाने आपलं आयुष्य खूप सुधारलं आहे, पण
पण त्याचवेळी स्वतःचा नाश करण्याचे अधिकाधिक प्रभावी मार्गही दिले आहेत.
अगदी.
प्रत्येक माहिती, प्रत्येक शोध ही एक दुधारी तलवार आहे. अणुऊर्जा आपल्याला स्वच्छ वीज देऊ शकते आणि हिरोशिमा नागासाकीसारखा विनाशही घडवू शकते.
इंटरनेट आपल्याला ज्ञानाने जोडू शकतं आणि द्वेषाने विभागूही शकतं.
त्यामुळे खरा प्रश्न हा हाबर यांच्याबद्दल नाही, तर तो आपल्याबद्दल आहे. हीच गोष्ट आपल्याला विचार करायला लावते की आपण निसर्गावरील आपलं ज्ञान आणि नियंत्रण जसं जसं वाढवत जाऊ, तसं तसं स्वतःला आणि या ग्रहावरील बाकीच्या जीवसृष्टीला नष्ट होण्यापासून कसं वाचवणार आहोत.
Fritz Haber यांची 100 वर्ष जुनी कहाणी आज कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI आणि जनुकीय अभियांत्रिकीच्या युगात पूर्वीपेक्षाही जास्त महत्वाची ठरते.
हो, आणि हाच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.